जय भीम. मी दीक्षा प्रकाश गजभारे, Diksha_parivartan न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कागदपत्रांच्या फेरफारचा गंभीर आरोप, जिल्हाधिकारी कार्यालयात अर्जदाराचा न्यायासाठी अर्ज दाखल. नांदेड, दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आदिलाबाद जिल्ह्यातील विठ्ठल रामदास चिद्रावार यांनी जिल्हाधिकारी नांदेड यांच्याकडे दिलेल्या अर्जातून गंभीर गैरव्यवहाराचा मुद्दा समोर आला आहे. अर्जदाराने आपल्या पूर्वजांची जमीन रामचंद्र गणपतराव पाटील, राहणार किनवट, जिल्हा नांदेड यांच्या नावाने चुकीने दाखविण्यात आल्याचा आणि संबंधित अधिकाऱ्यांकडून कागदपत्रांमध्ये फेरफार झाल्याचा गंभीर आरोप केला आहे. अर्जदार विठ्ठल रामदास चिद्रावार यांनी आपल्या अर्जात नमूद केले आहे की त्यांचे पूर्वज रामचंद्र गणपतराव पाटील यांच्याशी वैयक्तिक नाते होते. तथापि त्या जमिनीवरील हक्क त्यांच्या नावाने असताना काही व्यक्तींनी खोटे कागदपत्र तयार करून ती जमीन स्वतःच्या नावावर दाखवली आहे. अर्जदाराच्या म्हणण्यानुसार सरसरी गजानन उर्फ दीपक यांनी माझ्या जमिनीची खोटी कागदपत्रे तयार करून स्वतः व इतरांच्या नावावर अनेक मालमत्ता दाखवल्या. सरकारी कार्यालयाकडून चौकशी होऊनही योग्य प्रतिसाद मिळाला नाही. किनवट येथील गट क्रमांक दोनशे एकोणसाठ मधील आठ गुंठे जमीन तसेच गट क्रमांक तीनशे बारा व तीनशे बावीस मधील मालमत्ता ही जमीन मूळ मालकाच्या नावावर असताना इतरांच्या नावावर सातबारा बनवून फेरफार करण्यात आल्याचे अर्जात नमूद आहे. अर्जदाराचा आरोप आहे की सरकारी चौकशी पूर्ण झाल्यानंतरही मला कोणतेही कागदपत्र दिले गेले नाहीत. जिल्हाधिकारी, तहसीलदार व उपजिल्हाधिकारी यांच्याकडे वारंवार अर्ज करूनही न्याय मिळाला नाही. विठ्ठल रामदास चिद्रावार यांनी आपल्या अर्जात नमूद केले आहे की त्यांनी सुप्रीम कोर्टातील अपील क्रमांक सहा हजार सहासष्ट एकोणीसशे पंचावन्न संदर्भात दस्तऐवज दाखल केले असून या प्रकरणात सर्व कागदपत्रांची चौकशी करून सत्य माहिती देण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. त्यांनी पुढे नमूद केले आहे की सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी या प्रकरणात योग्य ती चौकशी करून माझ्या जमिनीच्या सर्व कागदपत्रांची नोंद द्यावी. जर फेरफार चुकीचा ठरला असेल तर तो तात्काळ रद्द करावा. या अर्जाची प्रत खालील मान्यवरांना देखील पाठवण्यात आली आहे. माननीय नरेंद्र मोदी, पंतप्रधान, भारत सरकार. माननीय देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय अतुल सावे, पालकमंत्री, नांदेड जिल्हा. अर्जदाराने शेवटी जिल्हाधिकारी नांदेड यांना थेट आवाहन केले आहे की माझ्या जमिनीचे खरे कागदपत्र आणि फेरफाराची माहिती नोंदवून न्याय मिळवून द्यावा. जर फेरफार चुकीचा असल्याचे सिद्ध झाले तर न्यायालयाच्या आदेशानुसार तो रद्द करून मला माझा हक्क मिळवून द्यावा. ही तक्रार आता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या स्तरावर पोहोचली असून नांदेड प्रशासनाने या संदर्भातील चौकशी लवकरात लवकर करून निष्कर्ष जाहीर करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. या प्रकरणामुळे शासकीय जमीन नोंदणी व्यवस्थेत पारदर्शकतेचा अभाव आणि फेरफाराच्या प्रकरणांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
आहे.
व पोलीस पाटील होता. तीनशे एकरच्या वरी जमीन होती त्यांची. काही सरकारी कार्यालय आहेत, काही रेल्वे आहेत, काही रोडमध्ये गेले आहेत. त्याच्या मोबाईलला फोन घेतला म्हणून विचारू लागलो. बारा वर्षापासून मागणी करू लागलो, पण कोणताही पेपर कोणताही अधिकार देईना झाले. कोण घेतला त्याचा काहीतरी गट नंबरसुद्धा सांगणार झाले. एवढा अन्याय करू लागले त्यांनी. तहसील तहसीलदार, एस डी ओ आणि तहसीलमधून S D O, S D ओमधून तहसील, दहा दहा वीस वीस बार चकरा काटू लागले. मग परवा आव्हान दिला एस डी ओ साहेबांना की चुकीचं झालेलं आहे या बारीमध्ये, अं, तुम्ही कोर्टामध्ये दाखल करा म्हणून. पण फेरफार मात्र आमच्यापाशी जीर्ण झाला म्हणून न्यूज झाले. असं नसतं कुठं तहसीलमध्ये काय पेपर नसते का एका जमीनची? हर एक जमीनची पेपर असते, पण पेपर नाही म्हणून सांगू लागले, तर गट नंबर नाही म्हणून सांगू लागले, कोणत्याही प्रकारनं नाही. असं बारा वर्षापासून फिरून फिरून एक भाऊ वारला बी, पण न्याय मात्र भेटणार झाला. अगर असे अगर अगर त्या तहसीलमध्ये, कलेक्टरमध्ये, एस डी ओमध्ये असा अगर न्याय करत असेल तर मग या गव्हर्नमेंटचं नाव कसं होईल ते ते तरी स्वतःला पाहिजे. पालकमंत्री, सी एम
तुम्हाला गट नंबर, सर्वे नंबर माहीत नाही का?
नाही माहीत आहे, पण त्याचा फेरफार फेरफार नाही म्हणून सांगायला.
त्या नंबरवरती अर्ज केला करायचा.
फेरफार आमच्यापाशी नाही, जीर्ण झाला म्हणून सांगायला. कसं कसं जीर्ण होईल?
सध्या ताबा कुणाचा आहे मग? सध्या ताबा कुणाचा आहे?
सध्या ताबा एका मागताना तीन नावं लावून एका व्यक्तीनं, म्हणजे एकाच व्यक्ती, दीपक किसन नारलावर, गजानन किसन नारलावर, गजानन रामचंद्र नारलावर, दीपक रामचंद्र नारलावर, चार नाव केला
नावाचं त्याचे नावं सांगा ना, त्याचे माणसाचं नाव सांगा ना.
नारलाड कंपनी.
नारलावर कंपनी. माणूस एकच, नाव चार, आणि तिघा भाव तिघा भावाची प्रॉपर्टी हिस्साला आल्यानंतर एकाच नावावर ऐंशी एकर निघू लागली किनवटला.
सध्या कुठं राहतात ते? धन्यवाद.